ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, आजच्या भागात आपण गाय मातेचे महत्त्व बघणार आहोत. प्रत्येक व्यक्तीचा जन्म गायीचा पुत्र म्हणून होतो, म्हणून त्याला गोत्र आहे. प्रत्येक व्यक्तीला गोधुळीच्या वेळी लग्नाचा मुहूर्त हा हवा असतो. प्रत्येक व्यक्तीला मृत्यूनंतर गोलोकधामला जायचे असते. प्रत्येक जीवाला गोलोकवासात जायचे असते. प्रत्येक जीवाला मृत्यूपूर्वी गाय दान करून वैतरणी पार करायची असते. विचार करा, प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी आई आणि गायीचा आधार, पण त्याच गायीची सेवा करायला वेळ मिळत नाही. गोमातेविषयी काही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्या म्हणजे ज्या ठिकाणी गायमाता उभी राहून आनंदाने श्वास घेते तिथे वास्तुदोष कधीही राहत नाही. ज्या ठिकाणी गायमाता आनंदाने रडू लागते त्या ठिकाणी देवता फुलांचा वर्षाव करतात. गायीच्या गळ्यात घंटा बांधावी. गायीच्या गळ्यात बांधलेली घंटा वाजवून गायीची आरती केली जाते. गायीची शेपटी डोक्यावर फिरवून लहान मुलांची दृष्ट काढतात. गोमातेच्या खुरांमध्ये नागदेवता वास करते. गायमाता ज्या ठिकाणी फिरते त्या ठिकाणी साप आणि विंचू कधीही येत नाहीत. गायीच्या गोठ्यात लक्ष्मीचा वास असतो. गायीच्या उजव्या डोळ्यात सूर्य आणि डाव्या डोळ्यात चंद्र वास करतात. गायीच्या दुधात सोन्याचे तत्व आढळते, ज्यामुळे रोग होण्याची शक्यता ही फार कमी असते. त्यानंतर हनुमानजी मातेच्या शेपटीत राहतात. जर एखाद्या व्यक्तीला दृष्टीदोष असेल तर गायीच्या शेपटीला डोकं लावल्याने दृष्टी विकारांपासून मुक्ती मिळते. गायीच्या पाठीवर एक उंच वशिंड आहे, त्यात सूर्य केतू नाडी आहे. रोज सकाळी अर्धा तास गायीच्या पाठीवर हात फिरवल्याने रोग हे नष्ट होतात. गायीला चारा खायला दिल्याने तेहतीस प्र कोटी प्रकारातील देवतांना भोग अर्पण केले जातात. गायीचे दूध, तूप, लोणी, दही, शेण आणि गोमूत्र यापासून बनवलेले पंचगव्य हजारो रोगांवर औषध आहे. याच्या सेवनाने असाध्य रोग देखील नष्ट होतात. ज्या व्यक्तीची भाग्यरेषा झोपलेली असेल त्यांनी गूळ तळहातावर हातावर ठेवून गाय मातेला जिभेने चाटल्यास, मातेच्या तळहातावर ठेवलेला गूळ चाटल्यास त्या व्यक्तीची झोपेची भाग्यरेषा ही उघडते.
गायीच्या चार पायांमध्ये प्रदक्षिणा केल्याने माणूस भयमुक्त होतो. लहान विद्वान धर्मरक्षक गौकर्णजी महाराज यांचा जन्म गायीच्या पोटातून झाला होता. देवदेवतांनी या पृथ्वीतलावर केवळ गायमातेच्या सेवेसाठी अवतार घेतला आहे. गायमातेने वासराला जन्म दिल्यावर पहिले दूध वंध्यत्व नसलेल्या स्त्रीला पाजल्याने तिचे वंध्यत्व संपते. निरोगी गायीचे दोन तोळे गोमूत्र दररोज सात पदरी कपड्यात गाळून घेतल्यास सर्व रोग हे नाहीसे होतात. जो गाई मातेकडे प्रेमळ नजरेने पाहतो त्याला गायीची कृपा ही लाभते. काळ्या गायीची पूजा केल्याने नऊ ग्रह शांत राहतात. जे धर्माने गायीची पूजा करतात ते शत्रुदोषांपासून मुक्त होतात. गाय हे एक फिरते मंदिर आहे. आपल्या सनातन धर्मात तेहतीस देवता आहेत. आपण रोज तेहतीस प्रकारच्या देवतांच्या मंदिरात जाऊ शकत नाही, परंतु गाय मातेच्या दर्शनाने सर्व देवता दिसतात व सर्वांच्या दर्शनाचे भाग्य आपल्याला लाभते. कोणत्याही शुभ कार्य रखडले असेल, वारंवार प्रयत्न करूनही आपल्याला यश मिळत नसेल तर गायीच्या कानात सांगा, ते रखडलेले काम तुमचे पूर्ण होईल. गाय ही सर्व सुखांची दाता आहे. आई, तू शाश्वत आहेस, तुझे गुण शाश्वत, तुझ्या गुणांचे वर्णन करण्याएवढे आम्ही सक्षम नाही. गोसेवा हीच खरी समाजसेवा. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.